News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ नगरपरिषद निवडणुकीत अध्यक्षपदाची लढत चुरशीची होणार. काँग्रेसकडून मोघे घराण्याची नवी एंट्री. नगरपरिषद निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्यात आले असून जवळपास सर्वच पक्षांचे आजी माजी मंत्री, नेते परिवारासाठी रणांगणात येणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. विविध पक्षांच्या महत्त्वाच्या उमेदवारांनी अर्ज दाखल करताच अध्यक्षपदाची लढत अत्यंत रोचक बनली आहे. सुरुवातीला काँग्रेसकडून माधुरी मडावी यांनी अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला असला तरी त्यांच्या अर्जावर तांत्रिक आक्षेप घेण्यात येऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळे काँग्रेसने तातडीने पर्यायी डावपेच आखत माजी मंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांच्या सुनेला प्रियंका जितेंद्र मोघे यांना अध्यक्षपदाच्या शर्यतीत उतरविण्याची तयारी केली आहे. यामुळे काँग्रेसकडून मोघे घराण्याची एंट्री ही शहरातील मुख्य चर्चेचा विषय ठरत आहे. भाजपाकडून आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची कन्या उच्च शिक्षित ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके असल्यामुळं मंत्री अशोक उईके स्वतः प्रचारात उतरणार आहे. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट युतीने तेजस्विनी राजू चांदेकर यांना उमेदवारी दिली असून यवतमाळ शहरात शिवसेना शिंदे गटाचा दबदबा राहावा याकरिता मंत्री संजय राठोड देखील मैदानात उतरणार. वंचित बहुजन आघाडीकडून कुमारी चंचल संतोष मसराम यांनी बहुजन विचारधारेला उजाळा देत चौथी दमदार बाजू उभी केली आहे. काँग्रेसकडून नेमके कोणाचे नाव अंतिम होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. यवतमाळ नगर परिषद अध्यक्षपदाची लढत अखेर चौकोनी बनली असून काँग्रेस, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस युती आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात अटीतटीची टक्कर निश्चित झाली आहे.